बुलढाण्यात तिसरीत शिकणाऱ्या तीन विद्यार्थिनींचा शिक्षकाकडून विनयभंग करण्यात आलाय. या घटनेने वर्दळी गावात खळबळ माजली आहे. फरार झालेल्या नराधम शिक्षकाला पकडण्यासाठी पोलिसांची पथकं वेगवेगळ्या ठिकाणी रवाना झाली आहेत. खुशाल उगले असं नराधम शिक्षकाचं नाव आहे. पनवेलमध्ये तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात सुफियान आदम कुरेशीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला अटकही करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीस फूस लावत अत्याचार केल्याची प्राथमिक माहिती मिळतीये. तर हे प्रकरण लव्ह जिहादचं आहे का याचा देखील तपास पोलीस करतायत. दोन अल्पवयीन मुलींचा विनयभंग करणाऱ्या नराधमाला डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. प्रवीण पाटील असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. बारा वर्षीय मुलींना बघून या नराधमानं अश्लील हावभाव केले होते. घटनेनंतर पसार झालेला आरोपी प्रवीणला नाशिक येथील सटाणा येथून पोलिसांनी अटक केली आहे. अमरावतीत बदलापूर घटनेचा विद्यार्थिनींकडून निषेध नोंदवण्यात आलाय. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील विद्यार्थिनींनी निषेध आंदोलन करत आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. लाडकी बहीण योजना नको, मुलींना सुरक्षा हवी आहे अशा घोषणा या आंदोलनादरम्यान देण्यात आल्या आहेत. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ चंद्रपूर येथील सकल हिंदू समाजानं चंद्रपूर बंदचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला साथ देत चंद्रपूर शहरातील व्यापाऱ्यांनी शंभर टक्के बंद पाळलाय. शिवाजी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चाही काढण्यात आलाय. बदलापुरातील शाळेत अत्याचाराची घटना घडल्यानंतर शाळेतील हलगर्जीपणा समोर आलाय. त्याचबरोबर अत्याचाराच्या घटनेपूर्वी आणि नंतर सीसीटीव्हीतील पंधरा दिवसांचं रेकॉर्डिंग बंद असल्याचं शाळा प्रशासनाने सांगितलं. त्यामुळे शाळेवर मोठ्या प्रमाणात टीका झाली. त्यानंतर अखेर शाळा प्रशासनानं ज्या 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 ठिकाणी शाळेत सीसीटीव्ही नाही तर त्या ठिकाणी नव्याने सीसीटीव्ही बसवायला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर सीसीटीव्ही बंद आहेत त्यांची देखील तातडीने दुरुस्ती सुरू केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्वत्रच महिलांच्या खात्यात जमा होत आहेत. येवल्यातील पस्तीस हजारांच्या पुढे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. तर येवला लासलगाव मतदारसंघात छप्पन्न हजार महिलांच्या खात्यात आतापर्यंत पैसा जमा झाला.
दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळख असलेल्या धुळ्यातील शिंदखेडा तालुक्यात पावसानं जोर जोर धरलाय. जोरदार पावसामुळे शिंदखेडा तालुक्यातील शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. शेतात अक्षरशः तळ्याचं स्वरूप झाल्याचं पाहायला मिळालंय. शेतात साचलेल्या पाण्यामुळे पीक सडून खराब होण्याची भीती आता शेतकऱ्यांना सतावू लागली आहे. अमरावतीच्या दर्यापूरमध्ये मुसळधार पावसानं अनेक शेती पाण्याखाली गेली आहे, तर जनजीवनही विस्कळीत झालंय. दोन महिन्यांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं कपाशी, सोयाबीन, तूर पिकांचं नुकसान झालंय. शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. भंडाऱ्यातील तुमसरमधील शेवटच्या टोकावर असलेल्या जंगलव्याप्त पाथरी गावात विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस बरसलाय. सुमारे दोन तास झालेल्या पावसानं परिसरातील घरात दीड ते दोन फूट पाणी साचलं होतं. मुसळधार पावसामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. मालेगावातील सटाणा शहरात पावसानं पडलेल्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांसह वाहनचालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं चिमुकल्यांनाही शाळेत जाताना मोठी कसरत करावी लागते. अनेकदा तक्रार करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करतायत. राज्यातील पहिल्या बांधा वापरा या तत्वावरती सुरू असलेल्या करण्यात आलेल्या कराडमधील मसूर बस स्थानकाची दुरावस्था झाली आहे. मूलभूत सुविधा देऊन दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी एसटी महामंडळाकडे मसूर ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत निर्णय न झाल्यास सव्वीस तारखेला माजी जिल्हा परिषद सदस्य मानसिंगराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली बस रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नांदेडच्या नायगाव तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा आसूड मोर्चा धडकलाय. पीक विम्याची उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम देण्यात यावी इत्यादी ई पीक पाहणीची जाचक अट रद्द करण्यात यावी, पिकांचं नुकसान करणाऱ्या वन्य प्राण्यांचा वन विभागाने बंदोबस्त करावा यासह इतर मागण्यांसाठी आसूड मोर्चा काढण्यात आला होता. या आसूड मोर्चात नायगाव तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणे प्रमाणावर सहभागी झाले होते. मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वेतनवाढीच्या दराची थकबाकी त्वरित अदा करावी यासाठी येवल्यात आंदोलन करण्यात आलंय. एसटी कर्मचारी आणि कुटुंबियांना वैद्यकीय सुविधा त्वरित सुरू करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
मुंबई Pune द्रुतगती महामार्गावरील खोपोलीजवळ कथित गोळीबार प्रकरणी नवी मुंबईतून बेपत्ता झालेल्या सुमित जैन याचा मृतदेह सापडलाय. पेण खोपोली मार्गावर गागोदे गावाजवळ मृतदेह सापडला. गुरुवारी खोपोलीतील फूडमॉलजवळ बेवारस गाडी सापडली होती. त्या गाडीत रक्ताचे डाग आणि बंदुकीच्या गोळीची पुंगळी सापडली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता. ही गाडी नवी मुंबईतील नेरूळ येथील असून ती सुमित जैन याच्याकडे होती. त्याच्यासोबत आमिर खान नामक व्यक्ती होती. मात्र ती व्यक्ती अद्यापही बेपत्ता असल्याची माहिती समोर येते. नवी मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या शंभराव्या नाट्य संमेलनानिमित्त सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई शाखेच्या वतीने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. या माध्यमातून नाट्य चळवळ जागी ठेवून रसिक प्रेक्षकांना कलानुभव देण्याचा अविरत प्रयत्न सुरू आहे. शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने बावीस ते पंचवीस ऑगस्ट असा चार दिवस नवी मुंबईत हा महोत्सव रंगणार आहे.